सर्वांच्या वतीने, हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने माननीय रमेशदादा राऊत यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन सुद्धा करतो. सामाजिक कार्यकर्ता कसा असावा, राजकीय कार्यकर्ता कसा असावा याचे एक उत्तम उदाहरण माननीय रमेशदादा हे दुसरं नावच होऊ शकत नाही असं मला वाटतं. त्याचं कारण आहे की खूप साऱ्या मंडळींना मी पाहतो अलीकडच्या काळात तर ते कंपन्यांमध्ये लोक जी कामं करतात, म्हणजे IT मध्ये काम करतात, त्याच्यामध्ये स्विच करण्याचा एक प्रकार आलाय. स्विच म्हणजे या कंपनीत कामाला आहे, ती कंपनी चालत नाही चांगली, किंवा त्या कंपनीत आपल्याला मनासारखा पगार मिळत नाही किंवा आपल्याला प्रमोशन मिळत नाही की स्विच करायचं. स्विच करायचं म्हणजे दुसऱ्या कंपनीत कामाला जायचं. अशा पद्धतीचा एक काळ आलेला आहे. आणि या काळामध्ये सुद्धा रमेश दादांसारखी मंडळी अशी आहेत की आपण ज्या पक्षात आहोत त्या पक्षाचा थोडा उतरणीचा काळ चालू आहे, आपलं वय झालंय, पुढे आणखीन काय होणार आहे माहिती नाही, तरी सुद्धा त्या पक्षाला सोडायचं नाही, त्या पक्षाची विचारधारा सोडायची नाही. मला सत्ता दिली काय नाही दिली काय, पण मी लोकांसाठी राबत राहिलं पाहिजे, काम करत राहिलं पाहिजे, ही तळमळीची भावना जाणणारे एक नेतृत्व म्हणजे माननीय रमेशदादा राऊत. असं म्हणजे त्याच्यात दुसरं असं काही होऊ शकत नाही की दुसरा शब्दच नाही की बाबा या संदर्भामध्ये रमेशदादांचं कौतुक करण्यासारखा. त्यामुळं आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी इथे येत असताना मनात खूप आनंदाची समाधानाची भावना आहे. एका चांगल्या कार्यक्रमाला यायला या ठिकाणी मिळते, कारण की तुम्ही जी सगळी मंडळी बसलेला तुमच्याकडे बघून खरंच आश्चर्य वाटतं. त्याचं कारण काय माहिती का, आम्ही पाहतोय रोज दारूसाठी किंवा मौजमजेसाठी 5-5 रुपये खर्च करणारी मंडळी आजच्या जगामध्ये आहे. आणि खरंच आहे का, रोज संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये स्वतःच्या कुटुंबासाठी स्वतःच्या हौशेसाठी 5-10 हजार रुपये खर्च करणारी मंडळी आहेत. आणि एक अशी पण मंडळी आहेत की ज्यांना 1,500 रुपये सुद्धा महिन्याला संजय गांधी निराधार योजनेतून मिळणं ही सुद्धा त्यांच्यासाठी खूप महत्वाची बाब आहे, कारण की त्याच्यातून औषध असेल, कोणाचं काहीतरी बाकीच्या शिक्षणाचा खर्च असेल घरातल्या लहान मुलीचा, किंवा घरातलं ना काही एखादं कशाच तरी बिल देत आहे हो, दुधाचं तरी बिल देत आहे हो, अशा प्रकारची तुमची भावना असेल. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी रमेश दादा नावाचं एक नायका नेतृत्व आहे आणि रमेश दादा या सगळ्यांची माळ गुंफतायत, हीच खरी समाधानाची भावना आहे. त्याच्यामुळं बरं, हे सोपं काम आहे का, तर बिलकुल नाही. तुम्हाला आवाहन करायचं, तुमच्याकडून पेपर्स घ्यायचे, तिथून फॉर्म आणायचे, फॉर्म भरायचे, फॉर्म भरून घेऊन तिकडे परत जायचं. तिकडे गेल्यानंतर अधिकारी सांगणार की हा फॉर्म होऊ शकत नाही, आजी समोर बसतात त्यांचा फॉर्म होऊ शकत नाही असं ते सांगणार. मग रमेश दादा सांगणार की काय करायचं, मग ते अधिकारी सांगणार की ठीक आहे, तुमची चांगली तळमळ आहे, ह्या कागदपत्रामध्ये अजून एक हा कागद काढा, हे आणखी 2 नवीन कागद जोडा. मग रमेश दादांनी स्वतःच डोकं चालवायचं. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे नाही का लाईट बिलच नाहीये किंवा तुमच्याकडे घरचा या ठिकाणी पेपर्सच नाहीयेत, कारण काही लोक, बरेच लोक भाडे करून राहत असतात किंवा त्यांच्या नावावर पेपर्स नसतात, जरी घर स्वतःच्या नावाने असलं तरी कुठेतरी चुलत नका सासऱ्याच्या नावाने असतं, कुठेतरी नका चुलत दिराच्या नावाने असतं, आणि मग स्वतःच लाईट बिल जोडायचं. अलीकडच्या काळामध्ये सख्खा भाऊ सख्ख्या भावाला लाईट बिल देत नाही, अशी परिस्थिती आहे.
कारण की हा याच्यावर कर्ज घेईल आणि बँकमध्ये माझ्या दरवाजे देतील, नाही हा काहीतरी गडबड करेल, पोलीस माझ्या दरवाजे देतील, अशा प्रकारची वाईट भावना अलीकडच्या काळात भावाभावांमध्ये सुद्धा निर्माण झाली. आणि त्या काळामध्ये ही बसलेली जी काही महिला आहे, हा बसलेला जो काही ज्येष्ठ नागरिक आहे, हा अपंग मुलगा आहे, माझं लाईट बिल दिलं तर यांना 1,500 महिना चालू होणार आहे, अशा प्रकारची मोठी भावना ठेवायची, याला सुद्धा खूप मोठी दानत लागते आणि ती दानत रमेश दादांमध्ये असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. आज या निमित्ताने ज्या 50-60 लोकांना ही योजना लागू झाल्यानंतर पैसे मिळणार आहेत त्यांना सुद्धा मनापासून या ठिकाणी विनंती करतो की या ठिकाणी माणुसकी आज पण जिवंत आहे हा विचार डोक्यात ठेवून तुमचा, कारण की रमेश दादांच्या निमित्ताने तुम्ही माणुसकी पाहिली की या माणसाला या वयात सत्ता पाहिजे का नाही पाहिजे, या माणसाला मागच्या 22 वर्ष सत्ता मिळाली का नाही मिळाली, यापेक्षा हा माणूस आजही कार्यरत आहे. त्याच्यामुळे अशी माणसं समाजामध्ये जात धर्म न बघता, पक्षाचे चांगले दिवस किंवा वाईट दिवस न बघता कार्यरत असतात. त्यामुळे या गोष्टी सुद्धा निश्चित उल्लेखनीय आहेत. किमान तुमचा राजकारण्यांवरचा भरोसा वाढेल की सगळेच राजकारणी काही चालू नसतात. त्यामुळे या निमित्ताने एक चांगल्या कार्यक्रमाला मला यायला मिळालं, त्याच्याबद्दल मनापासून समाधान व्यक्त करतो आणि रमेशदादांचा आभार सुद्धा व्यक्त करतो. या योजनेच्या नंतर सुद्धा वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी जे काय घर चालवण्याकरता, घरातल्या अपंग किंवा वृद्ध व्यक्तींचा उपचार करण्याकरता मदत मिळावी यासाठी आमचे सगळे सहकारी म्हणजे अनिल दादा आहेत, राजेंद्रजी आहेत, त्याचबरोबर माऊली आहे, शोएबबाई आहे, त्याचबरोबर प्रसाद आहे, ही सगळी मंडळी रमेशदादांच्या बरोबर तुमच्या मदतीला येतील अशा प्रकारची श्रद्धा आहे. ही सगळी मंडळी तुमच्या मदतीला येतील अशा प्रकारची ग्वाही देऊन एका चांगल्या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं त्याबद्दल जाहीर मानाने मान्य रमेशदादा राऊत यांचे मनापासून आभार मानून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.